नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यात येत असलेल्या खापर शहरातील घरकुल कॉलनीतील सांडपाण्याच्या नाल्यात तुडुंब भरल्याने गटाराचे सांडपाणी घाणपाणी रस्त्याने वाहत आहे. त्यामुळे वस्तीत घाणच घाण दिसून येत आहे. दुर्गंधीयुक्त गटाराच्या पाण्याने येथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नगर प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष देण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. नगरपालिकेने दारिद्र्य रेषेखालील कुटुंब आणि ज्यांच्याकडे राहण्यासाठी जागा नाही अशा गरीब कुटुंबासाठी घरकुल गाळ्यांचे बांधकाम करून घरकुलांचे वाटप केले. शेकडो नागरिक आपल्या कुटुंबासह येथे राहतात. या वस्तीत कुठे नाल्याच नाही तर कुठे नगरपालिकेकडून लहान पायल्याच्या नाल्या बनवण्यात आल्या आहेत. त्या नाल्या तुडुंब भरून बंद झाल्या आहेत. त्यामुळे सांडपाणी पुढे सरकतच नाही, ते रस्त्यावर वाहत असते. त्यामुळे वस्तीत दुर्गंधी पसरली आहे. या घाण पाण्यात किडे पडले असल्याने ते नागरिकांच्या घरात शिरत असल्याचे नागरिकांकडून बोलल्या जात आहे. लाखो रुपयांचा खर्च करून तयार करण्यात आलेल्या या घरकुलांसाठी सांडपाण्याची व्यवस्था न केल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. MCN news मराठीकरिता किशोर गणवीर, सावनेर.
काय नाव आपलं?
ईश्वर सनेश्वर.
ईश्वर साने सर. इथे हा जो नालीचा प्रॉब्लेम आहे, तुमच्या इथे नाल्या बुडलेल्या आहे म्हणतात, ह्या किती दिवसापासून आहे?
2 वर्षापासून.
2 वर्षापासून. नगर परिषदेला आपण निवेदन वगैरे दिले नाही का?
पुष्कळदा निवेदन दिलं, परंतु याच्यावर काही अंमलबजावणी झालेली नाही.
हा हो का? आपलं नाव?
ईश्वर वाघमारे.
ईश्वर वाघमारे. आपण इथेच राहता?
हो.
हो का? ह्या नालीच्या समस्या आता बरसातीमध्ये तुम्हाला भारी तकलीफ होत असेल.
हात काढू. होय होय, बहुत तकलीफ आहे.
हो का? आणि मागच्या साईडला पण नाल्या बुडलेल्या आहे का
किडे घरात,
हो हो.
पूर्ण? मग हे पाणी कुठे जाते?
पाणी आपल्या संडासमध्येच जमा होऊन राहिला.
हो का?
हम्म.
त्यामुळे तर रोगराई पसरू शकते ना.
हा.
आणि नगर परिषद काय करत आहे?
नगर परिषद झोपली आहे आता.
हो का? तुम्ही निवेदन दिले नाही?
दिले आहे.
दिले आहे का?
हम्म.
मग काय कारवाई केली त्याच्यावर?
काहीच नाही केली त्यानं.
काहीच केलं नाही का?
हम्म.
आता पावसाळा लागत आहे. हा त्याच्या.
अजून आम्हाला तकलीफ.
हो.
किड्याचा प्रकोप जास्त आहे.
आपलं नाव?
अरुण सानेश्वर.
तुम्ही पण इथेच राहता?
हा.
हो का? आता इथे नाल्या चौकोप झालेले आहे म्हणतात, तर नगर परिषदेला आपण निवेदन दिले नाही का?
हो. दिले ना, आता याच्या पुष्कळ दिले, शिवजोपर्यंत पोहोचले.
पाणी तरी नेलं हे नाही.
हो का? पण काहीच कारवाई केली नाही.
काहीच नाही. अध्यक्ष आले, शिव आले आणि शिवनं पाहिलं तरी काही कारवाई नाही झाली.
पाणी नेलं बकेट मध्ये तिथं.
पावसाळ्यात रोगराई पसरू शकते इथे.
पसरू शकते म्हणजे पसरलीच, काही लोक बिमार झाले ना, अजूनही बिमार होऊन त्याला दाखविले, पण
पसरले त्या शेपटवाल्या
हां.
त्यानं काही कारवाई केली नाही.
नगर परिषद लक्ष देत नाही.
काहीच नाही.
हो का?
पैसा नाही आहे म्हणते नगर परिषद.
पैसा नाही आहे म्हणते. जरी ते
अळ्या पांढऱ्यावाल्या घरामध्ये घुसते.
अळ्या घुसत आहे.
हो,
हो का?
हो, अळ्या पण घुसल्या आणि
पांढऱ्यावाल्या शेपटीवाल्या.
दाखवले असता पण अळ्या त्या रात्री निघतात किडे.
पाणी नेलं, पाणी नेलं इथलं.
हो का?
हो, बकेटनं पाणी पोहोचवलं.
पूर्ण घाणी घाण झालेली आहे. नगरपालिके परिषदेने याकडे लक्ष, इथे कोणीच नाही आले का नगरपालिकेचे लोक?
ठेका ठेका नाही झाला आहे म्हणते ठेका. हा.
आले
नगरपालिकेचे लोक आले नाही भेट द्यायला?
आले, ठेका व्हायचा आहे म्हणून सांगते.
हो का?
हा.
नाल्या उपसल्याच नाही?
नाला आहे म्हणते. नाही नाही, नाला उपसून
नाही.
पुन्हा नाल्या चोकअप झालेल्या आहे का?
आणि पैसा बी नाही म्हणते.
बाहेरकडे.
पुन्हा नाल्या आहे इथे, पण नाल्या चोकअप झालेल्या आहे.
पूर्ण चोकअप झालेलं.
हो का?
संडासमध्ये पाणी जाते आणि ते आपल्या आतमध्ये जाते घरात.
हो का?
बाहेर चालले संडासच्या
आता वावरं खुले आहे म्हणून बाहेरकडे तिकडे जाते.
हो का?
रोडावर
रोडावर.
हां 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 हां.
मग हा.
पूर्ण पाणी तुमच्या संडासमध्ये सुद्धा जमा झालेलं आहे.
झालेलं आहे.
हो का?
आतमध्ये जाते घरात,
आणि त्याच्या आड्या जाते मग
घरामध्ये?
घरामध्ये जाते. अळ्या
हो का?
घरामध्ये.
निघून राहिल्या मोठाल्या.
हो का?
आता माग माग बिमार
बिमार वगैरे पडले कोणी?
पडले. पडल्यानंतर त्याईले दाखविले, दाखविल्यानंतर त्याईनं सांगितलं का होऊन जाईल बा.
हो का?
टेंडर झाला म्हणते, पण झालेला काहीच नाहीये.
ठीक.